क्रांती दिनाचे औचित्य साधून अबे पोट्टे हो फेम नितेश कराळे मूल नगरीत. मूल. क्रांती दिनाचे औचित्य साधून संतोष रावत मित्र परिवार यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा तथा विद्यार्थी मेळावा शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी कन्नवार सभागृह, मूल येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर NS Kokode, निवृत्त संचालक, गोंडवाना विद्यापीठ. कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोषसिंह रावत, अध्यक्ष, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. मुख्य मार्गदर्शक नितेश कराळे, फिजिक्स अकॅडमी वर्धा, मुख्य मार्गदर्शक. तसेच प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट अनिल वैरागडे, अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ मूल. कार्यक्रमाला प्रामुख्याने यांची उपस्थिती होती. शैक्षणिकदृष्ट्या जीवनाला नवी दिशा आणि प्रेरित करण्यासाठी आयोजित कार्यक्रमाला मोठ्या संख्येत
ब्रिटिशांनी स्वातंत्र्य
विद्यार्थी तथा नागरिकांची उपस्थिती होती. संतोष रावत मित्रपरिवार यांच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल विद्यार्थ्यांनी आभार मानले.
सोडून येऊन राहिलं होतं, तर त्याचं मनोबल वाढवासाठी अरुणाचल प्रदेशच्या सीमेवर जाणारा एकमेव संत होता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि त्या तुकडोजी महाराजाच्या आयुष्यातला शेवटला प्रसंग आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला माहीत पडलं तर मुख्यमंत्री भेटायला येते. चांगली आहे. म्हणजे मी एवढी गेलेली केस इथं येऊन भाषण देऊ शकतो, तर तुम्ही मायापेक्षा पुढं जाऊ शकता, हे त्या सांगण्यामागचा उद्देश आहे. म्हणजे मायापेक्षा तर चांगले आहे भाऊ, एज्युकेशन एज्युकेशन तर नाही वाचेल तुम्ही. मग मी एवढी गेलेली केस होतो, त्या कंडिशन मधून ST महामंडळाच्या माझ्या बापानं काही रूम करून दिली नाही मला महिनाभर, तर मी ST महामंडळाच्या लाल परीनं अपडाऊन करू, आपली डमडम खटारा. मग एक बुडगं भेटलं मला समोरच्या गावचं, माझ्या सीटवर बसून म्हणजे, का रे म्हणे, कोणाचा आहे म्हणे? मी म्हणलं, बायकिशना करायचा आहे. मांडव्याचा आहे का म्हणे? मी म्हणलं, हो. का करता म्हणे पुण्या वर्धेत? मी म्हणलं, वर्धेत मी.